नमस्कार, आज आपण आलेलो आहोत पुणे महानगरपालिकेसमोर. पुणे महानगरपालिकेसमोर नागरिकांचं लाक्षणिक उपोषण चालू आहे. चला तर मग जाणून घेऊयात नागरिकांनी हे उपोषण कशामुळे केलेलं आहे ते.
या उपोषणासाठी ज्या समस्या घेऊन तुम्ही आलेला आहात, तर त्या समस्या कोणत्या आहेत, त्याच्यावर प्रशासनाने आतापर्यंत तुम्हाला काय उत्तर दिली आहे?
प्रशासनात वेळोवेळी मी फॉलोअप घेतोय, त्या फॉलोअपला अजिबात प्रत्युत्तर देत नाही. जर रस्त्याची आणि ट्रॅफिकची आणि लाईटची जर पाण्याची जर व्यवस्था जर केली, महानगरपालिकेमध्ये आम्ही राहतोय त्या ठिकाणी जर आमची व्यवस्थितरित्या आता 30-30 महिने पाण्याच्या टाकीचं आत्ताशी काम चालू झालंय, 30 महिन्यांनी पाणी मिळणार आहे. 30 महिनेभर 30 महिने आम्हाला 2-2 हजार लिटरच्या पाण्याच्या टाक्या ठेवून द्यावा, त्यांनी पाणी द्यावं. आणि ट्रॅफिक का होतंय, रस्ता मोकळा करावा, अतिक्रमण जे आहे ते, तो जर रस्ता मोकळा केला 24 मीटरचा 30 मीटरचा तर हे ट्रॅफिक जाम नाही होणार. आणि रस्त्यासाठी जिथे जिथे खड्ड्यांचे रस्ते आहेत, मुरमाचे रस्ते आहेत, तिथेच आम्हाला रस्ता तयार करून द्यावा. हजारो लोक तिथून जातात. ह्या एवढ्या गोष्टी जर झाल्या आणि जे जे 30 मीटर 24 मीटरचे जे बायपास आहेत, 10 मीटरचे 2 बायपास आहेत, त्याला अजिबात बजेट लागणार नाही, ते लगेच बायपास चालू करून द्या, ट्रॅफिक जमा होणार नाही. 30 मीटरचा जकात नाका ते 5-9चा जर रस्ता केला तर त्याला बजेट जे लागेल तुम्ही आता तरतूद करा. डिसेंबरच्या महिन्यामध्ये जर तरतूद केली तर तो पण मार्गी लागेल. आणि धानोरी गावठाणातला 24 मीटरच्या रस्त्यामुळं हजारो लोक त्या ठिकाणी रोज 3-4 तास ट्रॅफिकला सामोरं जातात. तो एक 24 मीटरचा रस्ता तुम्ही खुला करून द्या, एवढीच आमची प्रखरतेने मागणी.
सर, आता आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत, तर या जर समस्या मार्गी नाही लावल्या तर तुम्ही जसं की मला गाव चिडलेलं आहे, याचा परिणाम काय विधानसभेच्या निवडणुकावर होणार का?
100% होणार आहे, 100% होणार आहे. इथले जे आमदार आहेत त्यांच्या निष्क्रियतेमुळे सगळं झालेल्या गोष्टी आहेत. आमदारांनी काय केलंय, ह्या जर 5 वर्षामध्ये जर तुम्हाला सत्ता होती, मुख्यमंत्री आपले, पालकमंत्री तुमचे आहेत म्हणजे आपलेच आहेत, जर त्यांच्याकडून व्यवस्थित तुम्ही मागण्या केल्या असत्या तर ह्या आत्ता जे सगळं एवढं साचलंय हे कुठेतरी नसतं दिसलं. तुम्ही काय नगरविकास खात्याकडून काय मागणी केली, पालकमंत्र्याकडून काय मागणी केली, DPTC फंडातून काय मागणी केली? तुमच्या स्वतःचा फंड तर स्टार्टिंगचा 1-2 वर्ष तुम्ही तो पूर्ण पण वापरलेला पण नाही. मग ह्याला काय म्हणायचं, तुम्ही निष्क्रिय आहेत का काय नेमके? आणि समोर बसा, ज्या ठिकाणी बजेट टाकलं नाही त्या ठिकाणी तुम्ही नारळ फोडताय, हे कुठल्या चुकीच्या गोष्टी तुम्ही समाजाला दाखवा.
लोहगावला कोणीच दखल घेतली नाही. सुनील दादाने आमची आत्ता पहिल्यांदा दखल घेतली आहे. आम्ही त्यांच्या सोबत आहे. रोड नाहीये, ड्रेनेज नाहीये, पाणी नाहीये, और खूपच समस्या आहेत आमच्याकडे. आणि टॅक्स पण आम्ही भरतोय, तर पण महानगरपालिकेला विनंती आहे, तुम्ही सुविधा देत नाही तर पण टॅक्स का घेतोय आमच्याकडून तुम्ही?
आमच्या सेम समस्या आहेत.
हा.
लोहगाव पूर्ण परिसराच्या पूर्ण म्हणजे रस्त्यावर पूर्ण खड्डे आहेत. रोज लहान मुलांना सोडताना बायांना खूप तकलीफ होते आणि म्हाताऱ्या लोकांना हॉस्पिटलला नेताना हे करताना आणि ड्रेनेज लाईन नाही आहे तिथं, पूर्ण मच्छर आणि ते मुलं आजारी पडतायत. आता पावसाचं एवढं पाणी साचतं, सगळ्यांनी पाणी असं बाहेर असं शेजारी काढून देतात आणि त्याच्यामुळे ते पाण्याचे आजार लोकांना होत आहेत.
पाणी साचले.
म्हणजे घरी बिमारी पडतायत पोरं, लहान लहान मुलं.
आणि मोठे माणसं पण, आणि ते दखल मग कोणी घेत नाही. आता आम्हाला फक्त या साहेबांनी त्यांनी घेतली दखल म्हणून आम्हाला माहिती पडलं, म्हणून आम्ही आता त्यांच्यासोबत राहणार आहे.
हा, सुनील दादा सोबत आम्ही त्यांच्या सोबत आहे, बरोबर आहे. आम्ही त्यांच्या म्हणून आम्ही इथं आलो. 10 वर्षापासून कोणीच आमची दखल घेतली नाहीये.
जोपर्यंत आम्ही 10 वर्षापासून लोहगावमध्ये राहायला आहेत, 10 वर्ष होऊन गेले, तोपर्यंत सगळे नुसतं सांगतात, थोडंसं मुरुम टाकून देतात, ते परत खड्डे लगेच होऊन जातात.
हा. हा.
कोणी दखल घेतली नाही. ड्रेनेज लाईन पण आमच्यापर्यंत अजून पोहोचली नाही, बाकी आजूबाजूला पोहोचली.
हा, पोचलीच नाहीये. बाकीकडे आले तर आलेले आहेत, पण आमच्याकडे नाहीये.
मग आम्ही कधी म्हणजे 10 वर्षापासून आम्ही कोण आणि टॅक्स पण भरतोय आम्ही.
लोकांना
आणि जी ड्रेनेज लाईन साठी गाडी येत होती महानगरपालिकेची 150 रुपयात, ती पण आता बंद झाली.
तो पण
मग आम्ही टॅक्स भरतो, मग ती गाडीची पण सुविधा नाही आम्हाला. आम्ही बाहेरून गाडी मागून सगळं हे करतोय, सगळ्या याला पैसे देतोय, कचऱ्याची गाडी येत नाही.
हा
म्हणजे सरकार काय सांगतं, कचरा नियोजन हे करा ते करा, साफसफाई ठेवा असं सांगतं.
हा, केलं पाहिजे म्हणजे.
मग आणि मग आणि हा मग आणि
आणि आम्ही पण आर्मीची वाईफ आहे, आम्हाला सगळी सुविधा भेटली पाहिजे. असं 2 नंबरचा आमचा पैसा नाहीये आमचा. आम्ही एक एक पैसा जमा करून आम्ही इथं शेती घर घेतलेली आहे आम्ही आहेत.
आमची माणसं तिथं बॉर्डरला ड्युटी करतात, आम्ही बाया इथं पोरांना शिकवण्यासाठी इथं आम्ही भाड्याने राहतो, घर करून राहतोय आणि आम्हाला काही सुविधा नाही कुठल्या.
आणि आमचा शिकवण्यासाठी आम्ही इथे राहिलेलो आहे. नाहीये.
मग कसं?
नमस्कार, कॅमेरामॅन नागेश पाटील सोबत मी प्रगती कराड, बातमी टीव्ही.